नालायक आणि विकृत लोकांना शिक्षाही झालीच पाहिजे, कसपटे कुटुंबियांच्या भेटीनंतर मंत्री उदय सामंत यांची प्रतिक्रिया. वैष्णवीचं बाळ तिच्या आजी आजोबांकडे सुपूर्त, कसपटे कुटुंबियांनी घेतली बाळाचा ताबा. तसंच मुख्यमंत्र्यांच्या सूचनेनंतर बाळ सोपवण्यात आलं वैष्णवीच्या आई-वडिलांना. वैष्णवी हगवणे प्रकरणाशी आपला संबंध नाही, दोषी असेल तर फासावर लटकवा, अजित पवारांनी स्पष्ट केली भूमिका. राष्ट्रवादी पक्षातून राजेंद्र हगवणेंची हकालपट्टी, वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणी अजित पवारांची कारवाई, राज्य महिला आयोगाकडून चौकशीचे आदेश. गद्दार ज्योती मल्होत्राच्या अडचणी वाढल्या, ज्योतीच्या कोठडीमध्ये चार दिवसांची वाढ, मुंबईची रेकी केल्याची माहिती. जिंदाल कंपनीची सलग तिसऱ्या दिवशी सुद्धा आग धुमसतीच, अजूनही आगीवर नियंत्रण मिळवणं शक्य नाही, आसपासच्या पंधरा किलोमीटरचा परिसर रिकामी करणार. धुळ्याच्या शासकीय विश्रामगृहामध्ये कोट्यवधींची रोकड, गुलमोहर विश्रामगृहामध्ये एक कोटी चौऱ्याऐंशी लाख रुपये जप्त, पैसे अर्जुन खोतकरांचे असल्याचा विरोधकांचा आरोप. कोकणाला अवकाळी पावसाचा फटका, किनारपट्टीवर पंचेचाळीस किलोमीटर प्रति तास वेगाने वाहतायत वारे.